चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
कोथळीची अनुजा तिवडे 12वी कला विभागात शिरोळ तालुक्यात प्रथम. ख्रिश्चन चर्चच्या वतीने झाला सत्कार. कोथळी, तालुका शिरोळ येथील अनुजा दीपक तिवडे हिने इयत्ता 12वी कला विभागात 90% गुण प्राप्त करून शिरोळ तालुक्यात प्रथम क्रमांक पटकावला. त्याचबरोबर ख्रिश्चन चर्च कोथळी येथे कुमारी अनुजा तिवडे हिचा सत्कार रेव्हरंट आदम श्रीपती तिवडे व पास्टर बाळासाहेब बापू तिवडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी चर्चेचे रेव्हरंट आदम तिवडे बोलताना म्हणाले की अनुजा तिवडे ही अत्यंत गरीब घराण्यातली विद्यार्थिनी मोठ्या कष्टाने व जिद्दीने अभ्यास करून आपल्या आई वडिलांचे नाव लौकिक केले आहे. या यशामागे अनुजाची कष्ट, आई वडिलांची साथ, त्याचबरोबर शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. त्याचबरोबर यावेळी नयन दत्ता तिवडे यांनी 12वी कॉमर्समध्ये 70% मार्क मिळवल्याबद्दल त्याचाही सत्कार करण्यात आला. यावेळी समस्त ख्रिश्चन समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.